मी विक्रांत चव्हाण, उपजिल्हाधिकारी महसूल व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 259 कराड उत्तर मतदारसंघ या ठिकाणी मी आपल्या सर्वांना काल सायंकाळी माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडून आचारसंहिता ही जाहीर करण्यात आलेली आहे. मी सर्व राजकीय पक्ष, सर्व जनता यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपल्याकडून आदर्श आचारसंहितेचं पालन करण्यात यावं. त्याचबरोबर आपल्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षांचे बोर्ड असतील, बॅनर असतील, भित्तीपत्रकं असतील, हे आपण स्वतःहून त्या ठिकाणी काढून घ्यावे व प्रशासनास सहकार्य करावे. प्रशासन हे सर्व पद्धतीनं कार्यरत झालेलं असून विविध प्रकारची पथकंसुद्धा कार्यरत झालेली आहेत, फ्लाईंग स्क्वॉड कार्यरत झालेले आहेत. त्याचबरोबर मी सर्वांना जाहीर विनंती करतो की आपण या संदर्भातल्या जर का काही तक्रारी असतील तर आपण सी व्हिजिल या ॲपचा वापर करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.